मारकडवाडी गावाने सरळ सरळ निवडणूक आयोगावरतीच आरोप लावले आणि त्यांनी सांगितलं की आमच्या गावातलं मतदानच चोरी झालेलं आहे. कारण निवडणूक आयोगाने या सर्व उमेदवारांना एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये स्पष्ट असं लिहिलं होतं, जो मतदान केलेला डाटा आहे तो साफ पुसला जाईल. आचारसंहितेचा 93(2)(अ) हा नियम निवडणूक आयोगाने केंद्र सरकारच्या संमतीने बदलला. महाराष्ट्राचा 2024चा विधानसभा निकाल खरं तर एक अभ्यासाचा विषय बनलाय, कारण याच वर्षात 5 महिन्यापूर्वी म्हणजे लोकसभेच्या इलेक्शनला महाविकास आघाडीला दणदणीत विजय मिळाला, तर अवघ्या 5 महिन्यातच जनतेने त्यांचा कौल बदलला आणि महाविकास आघाडीला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. या निकालानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा रंगली की फक्त 5 महिन्यातच महाराष्ट्राने कसा काय कौल बदलला. विरोधी पक्षनेत्यांनी स्पष्ट सांगितलं की निवडणूक हॅक झालेली आहे, EVM मध्ये घोळ झालेला आहे आणि Rahul Gandhi तर आतापर्यंत याची लढाई लढत आहेत. Rahul Gandhi ंनी इलेक्शन कमिशनला 5 असे प्रश्न पाठवलेले आहेत. ते प्रश्न पाहिल्यानंतर Election commission बॅकफूटवर आलेलं दिसत आहे. Rahul Gandhi च काय तर काँग्रेस पक्षातील इतर लोक किंवा विरोधी पक्षातील इतर नेते सुद्धा इलेक्शन कमिशनवरती आरोप करत आहेत आणि बोलत आहेत की महाराष्ट्र इलेक्शनमध्ये काहीतरी झोल झालेला आहे. नक्की महाराष्ट्र इलेक्शनमध्ये काय झालंय? खरंच महाराष्ट्र इलेक्शनमध्ये झोल झालेला आहे का? आणि आतापर्यंत महाराष्ट्र इलेक्शनचा निकाल लागल्यापासून काय काय घडामोडी घडलेत सगळ्याबद्दल जाणून घेऊया. 23 नोव्हेंबर 2024ला महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक भयान शांतता पसरली. पण या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं ते म्हणजे मारकडवाडी गावाने, कारण मारकडवाडी गावाने सरळ सरळ निवडणूक आयोगावरतीच आरोप लावले आणि त्यांनी सांगितलं की आमच्या गावातलं मतदानच चोरी झालेलं आहे. मारकडवाडी गावातील लोकांनी सांगितलं की आमचा EVM वरती विश्वास नाहीये, कारण 2014ची विधानसभा निवडणूक असेल, 2019ची विधानसभा निवडणूक असेल, त्यानंतर 2009ची विधानसभा निवडणूक असेल, या सगळ्यांमध्ये आमच्या गावातून आमचे आमदार उत्तम जानकर यांना 80% एवढं लीड मिळालेलं आहे. पण या निवडणुकीमध्ये उत्तम जानकरांना मतं कशी काय कमी पडली? उत्तम जानकर हे शरदचंद्रजी पवार या राष्ट्रवादी गटाचे नेते यांना मारकडवाडी गावातून 843 मते मिळाली आणि पराभूत उमेदवार जे भारतीय जनता पक्षाचे राम सातपुते आहेत त्यांना 1003 मतं मिळाली. आणि हा आकडा पाहिल्यानंतर गावकऱ्यांचं डोकंच फिरलं. त्यांनी सांगितलं की आम्ही हा निकाल मान्य करायला तयार नाहीये, आम्हाला आमच्या गावातच बॅलेट पेपरवर निवडणूक पुन्हा घ्यायची आहे.
त्यावेळेस आम्हाला समजेल की आमच्या गावातलं चोरी झालेलं मतदान कुठं गेलेलं आहे. बघता बघता ही बातमी सगळीकडे पसरली. सगळीकडेच काय तर दिल्लीपर्यंत ही न्यूज पसरली की मारकडवाडी गाव जे आहे ते पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर निवडणूक घेणार आहे. प्रशासनाने ही गोष्ट मोठी होताना पाहिली आणि डायरेक्ट मारकडवाडी गावावरती कारवाई करायचं ठरवलं. प्रशासनाने मारकडवाडी गावाला सक्त ताकीद दिल्याने सांगितलं, तुम्ही जे 3 डिसेंबर रोजी बॅलेट पेपरवरती मतदान करणार आहे ते त्वरित थांबवा. जर का तुम्ही अशा प्रकारचं मतदान केलं तर तुमच्यावर गुन्हे दाखल होतील. पोलिसांनी गावातील राजकीय नेत्यांना नोटिसा बजावल्या तर काही लोकांवरती गुन्हे सुद्धा दाखल केले. पण मारकडवाडी गावातलं बॅलेट पेपरवरचं मतदान थांबल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक शंकेची पाल कुजकुजली आणि सगळीकडे हीच चर्चा रंगली की महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये काहीतरी घोळ झालेला आहे आणि याची सुरुवात मारकडवाडी गावापासून झाली. महाराष्ट्राच्या 2024च्या विधानसभा निकालामध्ये महायुतीला भरभरून यश मिळालं. 288 पैकी 235 जागा महायुतीला मिळाल्या, तर फक्त 46 जागावरती महाविकास आघाडीला समाधान मानावं लागलं. जर का मतदानाची आकडेवारी पाहिली तर भारतीय जनता पक्षाला 132 जागा मिळाल्या, त्यानंतर शिंदे गटाला 57 जागा मिळाल्या, राष्ट्रवादी अजित पवार या गटाला 41 जागा मिळाल्या. तर महाविकास आघाडीबद्दल जर का बोलायचं झालं तर काँग्रेसला 16, उद्धव ठाकरे गटाला 20 जागा आणि शरदचंद्रजी पवार यांच्या गटाला फक्त 10 जागावरती समाधान मानावं लागलं. जर का मतदानाची आकडेवारी पाहिली तर भारतीय जनता पार्टीच्या 132 जागा आहेत आणि 132 जागामध्ये त्यांना जे आहेत ते 1,72,93,750, शिंदे गटाला 79,96,930, राष्ट्रवादी अजित पवार गटाला 58,16,568 एवढी मतं मिळाली. जर का महाविकास आघाडीबद्दल जर का बोलायचं झालं, काँग्रेसने जे आहेत त्या 16 जागा जिंकल्या होत्या आणि त्यांना 16 जागाच्या बदल्यामध्ये 80,20,921 एवढी संपूर्ण महाराष्ट्रात मतं मिळाली होती. उद्धव ठाकरे गटाने 20 जागा जिंकल्या होत्या, त्यांना जे आहेत ते 64,33,013 एवढी मतं मिळाली. शरदचंद्रजी पवार यांच्या गटाने 72,87,797 एवढी मतं मिळाली होती. यामध्ये अजित पवार गटाचा स्ट्राईक रेट आणि शिंदे गटाचा स्ट्राईक रेट याबद्दल महाराष्ट्रामध्ये खूप जास्त चर्चा रंगली. असं बोललं जाऊ लागलं की त्यांना एवढी कमी मतं मिळून सुद्धा त्यांनी जागा कशा काय जास्त जिंकल्या. पण या प्रश्नाचं उत्तर लोकसभेच्या आकडेवारीमधून मिळत आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला महायुतीपेक्षा 2 लाखापेक्षा अधिक जास्त मतं मिळाली होती. त्याच मतांची टक्केवारी विधानसभेला कमी झाल्यामुळे महाविकास आघाडीचा जोरदार पराभव झाला. अशा पद्धतीचे आकडे सध्या तरी दिसत आहेत. पण ही मतं कन्वर्ट कशी झाली हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रासमोर सध्या उपस्थित आहे.
महाराष्ट्र विधानसभेचा अशा पद्धतीचा निकाल पाहिल्यानंतर विरोधी पक्षामध्ये अचानकच खळबळ माजली. बरेच पराभूत उमेदवार आहेत, त्यांना विश्वासच बसत नव्हता की अशा पद्धतीचा निकाल सुद्धा लागू शकतो. त्यामुळे त्यांनी डायरेक्ट कोर्टात जाण्याचं ठरवलं. महाराष्ट्र विधानसभेच्या निकालानंतर जवळजवळ 112 मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दायर करण्यात आल्या. त्यामध्ये काँग्रेस पक्षाने फक्त 28 याचिका दाखल केल्या होत्या. Devendra Fadnavis असतील, प्रकाश बाळसारखे असतील, मोहन मोटे असतील, बंटी भगाडिया असतील, यांच्या विरुद्ध सुद्धा मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली. खरं तर हा EVMचा विषय हा नवीन विषय नाहीये. या आधी सुद्धा EVM बद्दल बऱ्याच तक्रारी ज्या आहेत त्या सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा बऱ्याच लोकांनी केलेल्या आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी सुप्रीम कोर्टामध्ये EVMची एक मोठी केस सुरू होती. त्यामध्ये 26 एप्रिल 2024ला सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला होता. कोर्टाने स्पष्ट सांगितलं होतं की पराभूत उमेदवार जे 2 आणि 3 नंबरवरती कॅन्डिडेट आहे त्यांना जर का EVMच्या मतमोजणीमध्ये काही त्रुटी आढळत असतील किंवा त्यांना असं वाटत असेल की आपल्याबरोबर काहीतरी अन्याय होतोय, तर त्यांना पूर्ण फेर तपासणी करण्याचे अधिकार आहेत. ज्या उमेदवारांना अशा पद्धतीची शंका आहे ते उमेदवार 5% VVPAT आणि EVM मशीनची फेर मतमोजणी करू शकतात. त्यासाठी ते निवडणूक आयोगामध्ये अपील करू शकतात. ज्या उमेदवारांनी अशा पद्धतीचे अपील केलेले आहे त्या उमेदवाराकडून त्या फेर मतमोजणीचा संपूर्ण खर्च घेण्याचे आदेश सुद्धा सुप्रीम कोर्टाने दिले होते. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितलं होतं, ज्यावेळेस अशा पद्धतीची अपील केली जाईल त्यावेळेस EVM बनवणारे इंजिनियर जे आहेत ते फेर मतमोजणी करतील. सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय संपूर्ण राजकीय पक्षांना माहीत होता. त्यामुळे महाराष्ट्र विधानसभेच्या निकालानंतर बरेच पराभूत उमेदवारांनी फेर मतमोजणीसाठी अर्ज केले. त्यामध्ये उद्धव ठाकरे गटाचे बरेच नेते आहेत, त्यांनी त्यासाठी पैसे सुद्धा भरले. ज्या पराभूत उमेदवारांनी फेर मतमोजणीसाठी अर्ज केले त्यामध्ये सुधाकर बडगुजर नाशिक पश्चिम, केदार दिघे कोपरी पाचपाखाडी, दीपेश म्हात्रे डोंबिवली, राजन विचारे ठाणे शहर, त्यानंतर MK Madavi Airoli आणि विनोद घोसाळकर दहिसर अशा उद्धव ठाकरे गटाच्या पराभूत उमेदवारांनी स्वतः पैसे भरून फेर मतमोजणीसाठी अर्ज केले. त्यामध्ये केदार दिघे यांनी एका मशीनच्या मोजणीसाठी 47,000 पेड केले, दीपेश म्हात्रे यांनी 4,72,000 पेड केले, तर घोसाळकर यांनी 6 मशीनची फेर तपासणी करण्याचे निवडणूक आयोगाला सांगितले. कारण निवडणूक आयोगाने या सर्व उमेदवारांना एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये स्पष्ट असं लिहिलं होतं, जो मतदान केलेला डाटा आहे तो साफ पुसला जाईल आणि डाटा पुसल्यानंतर मॉकपोलद्वारे त्या मशीन योग्य रीतीने काम करतात की नाही हे चेक केलं जाईल. अशा पद्धतीचं पत्र आल्यानंतर संपूर्ण उमेदवारामध्ये नाराजी पसरली.
आणि त्यांचं हे म्हणणं होतं, जो मतदान केलेला डाटा जर का साफ करणार असतील किंवा डिलीट करणार असतील तर अशा पद्धतीचे मॉक पोल घेण्याला काहीच अर्थ नाही. शिवसेनेचे नेते यांनी सुद्धा सांगितलं की सुप्रीम कोर्टाने जो फेर मतमोजणीचा आदेश दिला होता त्या आदेशाचं उल्लंघन निवडणूक आयोगाने केलेलं आहे. जे मतदान झालेलं आहे ते मतदान डिलीट करायचं आणि फक्त मॉक पोलद्वारे मशीन व्यवस्थित चालतात की नाही हे चेक करायचं, म्हणजे कुठं तर काही तर गडबड आहे, अशा पद्धतीचे आरोप निवडणूक आयोगावरती व्हायला लागले. निवडणूक आयोगाकडून स्पष्टीकरण देण्यात आलं आणि महाराष्ट्र राज्याचे निवडणूक आयोगाच्या प्रमुखांनी सांगितलं की सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिला होता त्यानुसार आम्ही 5% मशीनची VVPAT मोजणी केली आणि त्या मशीनमध्ये एकाही मताचा फरक जाणवला नाही. आम्ही 1445 VVPAT machine count केल्या आणि त्या सर्व मशीन एकदम करेक्ट होत्या. तरी सुद्धा उमेदवारांना निवडणूक आयोगावरती अजिबात सुद्धा विश्वास नाहीये, कारण निवडणूक आयोगाने जे पत्र पाठवलं होतं त्या पत्रामुळे या सर्व उमेदवारांमध्ये नाराजीचं वातावरण झालं होतं. VVPATच्या फेर मतमोजणी प्रकरणानंतर निवडणूक आयोगावरती खूप जास्त टीका होऊ लागली. त्यात ADR संस्थेने सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती. या संदर्भात त्यावर निकाल देताना सुप्रीम कोर्टाने 11 फेब्रुवारी 2025 हे म्हटलं. निकालामध्ये CJI Sanjeev Khanna आणि जस्टिस दीपांकर दत्ता यांनी सांगितलं की निवडणूक आयोग जोपर्यंत कोर्ट सांगत नाही तोपर्यंत कोणताही EVMचा डाटा जो आहे तो डिलीट करू शकत नाही. या सगळ्या प्रकरणानंतर आणि आकडेवारीनंतर Rahul Gandhi यांनी निवडणूक आयोगावरती खूप जास्त मोठमोठे आरोप केले. त्यांनी निवडणूक आयोगावरती 5 मोठमोठे आरोप लावलेले आहेत. Rahul Gandhi चे हे 5 जे आरोप आहेत ते खूप जास्त विचार करायला लावणारे आहेत, कारण Rahul Gandhi च्या आरोपानंतर सगळ्या मीडियावरती हीच चर्चा रंगली की नक्की महाराष्ट्र इलेक्शनमध्ये काहीतरी घोळ झाला आहे का? या प्रश्नानंतर निवडणूक आयोगाने सुद्धा Rahul Gandhi यांना उत्तर दिलेलं आहे. निवडणूक आयोगाने Rahul Gandhi चे आरोप हे बिनबुडाचे आहे. 24 डिसेंबर 2024ला या आधीच आम्ही काँग्रेस पक्षाला सर्व प्रश्नांची उत्तरं दिल्याचं निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की सर्व माहिती जी आहे ती वेबसाईटवर अवेलेबल सुद्धा आहे. अपेक्षित होतं की निवडणूक आयोगच Rahul Gandhi यांना लेखाद्वारे उत्तर देईल किंवा प्रेस कॉन्फरन्सद्वारे उत्तर देईल, पण असं घडलं नाही. या उलट भारतीय जनता पार्टीचे नेते Devendra Fadnavis यांनी Rahul Gandhi यांच्या प्रश्नाला उत्तर दिलेले आहेत. Rahul Gandhi ने जे 5 प्रश्न विचारले होते त्या 5ही प्रश्नाची उत्तरं त्यांनी एका लेखातून दिलेली आहेत. त्याचबरोबर जे भाजपाचे नेते आहेत बावनकुळे यांनी सुद्धा काँग्रेसवरती आरोप केले आणि त्यांनी सांगितलं की त्यांचं मतदान कमी झाल्यामुळेच त्यांचे उमेदवार सुद्धा कमी झालेले आहेत.
एकंदरीतच महाराष्ट्र विधानसभा निकालानंतर निवडणूक आयोगाच्या काही गोष्टी अतिशय संशयास्पद वाटत आहेत. कारण पंजाब उच्च न्यायालय आणि हरियाणा उच्च न्यायालयाने मोहम्मद प्राचा यांनी जी याचिका दाखल केली होती त्याचा निकाल दिला होता. त्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की फॉर्म 17C जो केलेलं मतदान जे आहे ते दर्शवतो आणि त्याचबरोबर CCTV footage हे सामान्य माणसाला निवडणूक आयोगाने द्यावे. पण या निर्णयानंतर लगेच 11 दिवसातच निवडणूक आयोगाने खूप मोठा नियम बदलला. आचारसंहितेचा 93(2)(अ) हा नियम निवडणूक आयोगाने केंद्र सरकारच्या संमतीने बदलला. निकाल येता 17 डिसेंबर 2024ला हा नियम बदलण्याचा प्रस्ताव मांडला. 19 डिसेंबरला पत्रव्यवहार झाला. पत्रव्यवहार झाल्यानंतर 20 डिसेंबरला लगेच बैठक झाली आणि संध्याकाळी 10 वाजून 23 मिनिटांनी याची अधिसूचना सुद्धा जारी करण्यात आली. या सगळ्या प्रकरणानंतर निवडणूक आयोगाने जो नियम बदलला त्याबद्दल त्यांच्यावरती खूप जास्त टीका होऊ लागली. निवडणूक आयोगाचं स्पष्ट हे म्हणणं आहे की सर्वच डॉक्युमेंट जनतेला देणं आवश्यक नाहीये. जनतेला ज्या गोष्टींची माहिती हवी आहे त्याच गोष्टी जनतेला दिल्या जातील, सर्वच गोष्टी आम्ही जनतेला देऊ शकत नाही. निवडणूक आयोग पुढे म्हणतं, जर का CCTV आणि फॉर्म 17C जनतेला मिळाला तर त्याचा दुरुपयोग होऊ शकतो. निवडणुकामध्ये जी सुरक्षा यंत्रणा आहे ती धोक्यात येऊ शकते. AI नुसार त्या फुटेजमध्ये बदल केला जाऊ शकतो आणि जो मतदार आहे त्याची सुरक्षितता सुद्धा यामध्ये धोक्यात येऊ शकते. यामुळे आम्ही जनतेला CCTV footage देऊ शकत नाही. पण निवडणूक आयोगाचं हे बोलणं जनतेला अजिबात पटलं नाही, त्याचबरोबर विरोधी पक्षनेत्यांना सुद्धा पटलं नाहीये. अत्यंत महत्त्वाचा डाटा जर का निवडणूक आयोग जनतेशी शेअर करत नसेल तर निवडणूक आयोगाच्या कामगिरीवरती किंवा अशा प्रकारच्या वागणुकीवरती जनता ही संशय घेतच राहणार. निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे, ती जनतेसाठी काम करते. जनता ही स्वतःसाठी सरकार निवडण्याचं काम करते आणि ज्या पद्धतीने सरकार निवडलं जातं त्या पद्धतीमध्ये काय काय गोष्टी होतात त्या सर्व जनतेला माहीत होणं आवश्यक आहे. निवडणूक आयोग स्वायत्त संस्था असल्यामुळे त्यांनी कोणाच्याही दबावाला बळी न पडता काम करणं अपेक्षित आहे, पण या इकडं उलटं होताना दिसत आहे. निवडणूक आयोगाने ज्या तातडीने नियमामध्ये बदल केलेला आहे तो बदल पटण्यासारखाच नाहीये. त्यामुळे सध्या तरी निवडणूक आयोगावरती मीडियामध्ये खूप जास्त टीका होत आहे. निवडणूक आयोगाने याचं लवकरात लवकर स्पष्टीकरण द्यावं हीच निवडणूक आयोगाकडे अपेक्षा आहे. मला आशा आहे की तुम्हाला महाराष्ट्र विधानसभा निकालाबद्दल सगळ्या गोष्टी समजल्याच असतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.